प्राजक्ता आणि राघव एकाच गल्लीत राहणारे शेजाशेजारी. पण राघव हा दुसऱ्या गावातून इथे वडिलांच्या नोकरीमुळे आला होता. बऱ्याच वर्षांपासून ते प्राजक्ताच्या गावी राहत होते. त्यामुळे दोघांच्या घरचे नातेसंबंध अधिकच चांगले होते. राघव जेव्हा गावी राहायला आला तेव्हा तो कॉलेजला होता आणि प्राजक्तासुद्धा कॉलेज करत होती. दोघेही वेगवेगळ्या कॉलेजमध्ये होते तरीही वय एकच असल्याने दोघांचे चांगले बॉन्डिंग जमले होते. एके दिवशी काही कारणांनी राघवच्या आईने प्राजक्ताचा फोन नंबर घेतला होता. आईच्या मोबाईलमधून आईला न सांगता राघवने प्राजक्ताचा नंबर घेतला आणि तिला मेसेज केला. दोघांचे मेसेजवर नॉर्मल बोलणे चालू होते. हळूहळू त्यांचे मेसेजवर खूप संभाषण वाढले. रात्री उशिरापर्यंत दोघे चॅटिंगवर बोलत असत. कॉलेजला जाताना दोघे एकाच बसने जात होते. रात्रीचे चॅटिंगवर बोलत असताना उद्या माझ्यासोबत कॉलेजला गाडीवरून येणार का? मी उद्या गाडीवरून जाणार आहे असा मेसेज राघवने प्राजक्ताला केला. उद्या बाबांना विचार, ते हो बोलले तर मी तुझ्यासोबत येईल प्राजक्ताने त्याला रिप्लाय दिला. दुसऱ्या दिवशी प्राजक्ताचे बाबा बाहेरच होते पण प्राजक्ताबद्दल कसे विचारावे हे फार कठीण होते. राघव गाडीवरून जात असल्याचे त्यांनी बघितले. अरे राघव, आज गाडीवरून जात आहेस? कोण मित्र आहेत का तुझ्यासोबत? प्राजक्ताच्या बाबांनी विचारले. गाडीवर बसत मागे वळून पाहत. आज मला थोडा उशीर झाला आहे आणि बससुद्धा गेली असेल त्यामुळे मी गाडी घेऊन चाललो आहे. राघवने मुद्दाम बसचे कारण दिले. अरे आमची प्राजूसुद्धा अजून घरीच आहे. तिलासुद्धा आज उशीरच झाला आहे. थांब तिलासुद्धा सोबत घेऊन जा आणि तिला तिच्या कॉलेजवर सोड. हे ऐकून राघव खुश झाला आणि प्राजक्तासुद्धा तेवढ्यात बाहेर आली. प्राजू, हा गाडीवरून निघाला आहे बघ, जा याच्यासोबत. आता बस गेली असेल, दुसरी येईपर्यंत तुला खूपच वेळ होईल. हो बाबा जाते असं म्हणून प्राजक्ता राघवच्या गाडीवर बसली. दोघेही कॉलेजला निघाले. दोघांचे आता चांगलेच जमत होते. असं एक दोन वेळा झाले. प्राजक्ता त्याच्या गाडीवरून जात होती पण आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत ही गोष्ट लगेच येत होती. राघव आता प्राजक्तावर प्रेम करायला लागला होता आणि प्राजक्तासुद्धा त्याच्यावर भाळली होती. तो तसा चांगला मुलगा होता पण त्याची कास्ट मात्र वेगळी होती. एके दिवशी कॉलेजचा काहीतरी फंक्शन होता आणि त्यासाठी प्राजक्ताला साडी घालून जावे लागणार होते. त्यामुळे तिने बाबांना सांगितले, मला गाडीवरून कॉलेजमध्ये सोडा.
पण तिच्या बाबांना काहीतरी काम होते आणि प्राजक्ताच्या घरी दुसरे कोणीही नसल्यामुळे त्यांनी राघवसोबत जाण्यासाठी सांगितले. आणि सतत त्याच्यासोबत जाणे हे बाकी लोकांना बघवत नव्हते. प्राजक्ता राघवसोबत कॉलेजमध्ये गेली, पण रस्त्याने जाणारे लोक काही वेगळ्याच नजरेने बघत होती. कारण प्राजक्ताने आज साडी घातली होती आणि राघवसुद्धा कुर्ता घालून छान तयार झाला होता. त्या दोघांना एकत्र पाहून लोकांना काही वेगळ्याच शंका उपस्थित होत्या. प्राजक्ताच्या वडिलांच्या एका मित्राने त्यांना कॉल करून प्राजक्ताविषयी आणि राघवविषयी सांगितले. पण प्राजक्ता त्याच्यासोबत कॉलेजमध्ये गेली आहे ही गोष्ट माहीत होती, त्यामुळे त्यांनी जास्त लक्ष घातले नाही. खूप दिवस असेच चालू होते. सुट्टीच्या दिवशी किंवा कॉलेज सुटल्यानंतर राघव घराच्या बाहेर प्राजक्ताला पाहण्यासाठी थांबायचा. कधी कधी प्राजक्ता खिडकीमधून राघवला बघायची. आजूबाजूची लोक नेहमी त्या दोघांवर लक्ष ठेवून असायचे. एके दिवशी प्राजक्ताने राघवला फिरायला जाण्यासाठी हट्ट केला. तिथे तिला राघवला काही सरप्राईज द्यायचे होते. दोघेही कॉलेजला जातो असे सांगून एका गार्डनमध्ये फिरायला गेले आणि प्राजक्ताने त्याच्यासाठी पैसे साठवून एक चांदीचे ब्रेसलेट आणले होते. ते तिने त्याच्या हातामध्ये घातले. दोघांची पहिलीच भेट होती आणि ते एकमेकांत रमून गेले होते. दोघांचे जे काही चालू होते त्यामध्ये दोघे एवढे व्यस्त होते की त्यांना आपल्या आजूबाजूला कोण आहे याची अजिबातच काळजी नव्हती. पण तेव्हाच त्यांच्या गल्लीमधील एक मुलगा त्या दोघांवर नजर ठेवून होता. त्याने हे सर्व काही पाहिले होते आणि मोबाईलमध्ये काही फोटोज काढले होते. लगेचच तो मुलगा प्राजक्ताच्या वडिलांपाशी पोहोचला. त्याने जे काही सांगितले ते सर्व खरे होते, पण तरीही प्राजक्ताच्या वडिलांचा त्यावर विश्वास बसत नव्हता. तेवढ्यात त्या मुलाने खिशातला मोबाईल काढला आणि त्यातले फोटो प्राजक्ताच्या वडिलांना दाखवले. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. संध्याकाळी कॉलेज सुटण्याच्या वेळी दोघेही घरी आले. प्राजक्ता घरी आल्याबरोबर तिच्याकडे रागाने बघू लागले. ती लगेचच किचनमध्ये आईकडे गेली. आई, बाबांना काय झालं आहे? एवढे रागाने का बघतायत?
आई काहीच बोलत नाही. तेवढ्यात बाबा प्राजक्ताला आवाज देतात, प्राजक्ता इकडे ये. बाबांच्या आवाजानेच ती घाबरून बाबांच्या जवळ गेली. आज दिवसभर कुठे होतीस तू? बाबांचा प्रश्न ऐकूनच प्राजक्ता मनामध्ये समजून गेली की बाबांना काहीतरी खबर लागली आहे. ती काहीच खोटं न बोलता हळू आवाजात अडखळत म्हणाली, मी राघवसोबत गार्डनमध्ये गेले होते. का तुला कॉलेजला पाठवले आहे की त्याच्यासोबत फिरायला? बाबांचा राग अजून जास्त वाढत होता. बाबा, आम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करतो. घाबरत घाबरत प्राजक्ताने बाबांना सगळं काही सांगून टाकलं. आता ताडकन बाबा उठून उभे राहिले. तुला लाज वाटते का तू काय बोलतेस त्याची? अगं तो मुलगा कोणत्या जातीचा आहे तुला माहीत आहे ना? आणि वर तोंड करून माझ्याशी बोलतेस? बाबांचा राग पाहून आई बाबांना शांत करत होती. तू उद्यापासून कॉलेजला जाणार नाहीस. कॉलेजच्या नावाखाली तू त्याच्यासोबत खूप फिरली आहेस. आता कॉलेजही नको आणि त्याच्यासोबत फिरणंही नको. बाबांनी प्राजक्ताच्या हातातील मोबाईल हिसकावून घेतला. प्राजक्ता आता रडायला लागली होती. तू आता मोबाईलसुद्धा विसर आणि त्यालासुद्धा विसर. तुझ्यासाठी उद्यापासूनच लग्नाची तयारी चालू करतो बघ. बाबा तिथून निघून गेले. आई प्राजक्ताला समजावत होती, पण सर्व काही तिच्या डोक्यावरून जात होते. मोबाईल काढून घेतल्यामुळे राघवला कॉन्टॅक्ट करू शकत नव्हती. प्राजक्ता तिच्या रूममध्ये गेली आणि खूप रडू लागली. तिला राघवसोबतच लग्न करायचे होते, पण बाबा मात्र आता तयार नव्हते. आणि आता दुसऱ्यासोबत लग्न हा विचार करूनच खूप त्रास होत होता. तीन चार दिवस झाले. झालेला प्रकार राघवला कसा सांगायचा हे काहीच कळत नव्हते. मोबाईलही तिच्याकडे नव्हता. काही दिवसांवरच तिची परीक्षा होती, पण अभ्यासातसुद्धा तिचे लक्ष लागत नव्हते. तिने ठरवले पेपरसाठी जेव्हा कॉलेजमध्ये जाईल तेव्हा सर्व काही राघवला सांगेल. पहिल्याच पेपरच्या दिवशी बाबा तिला सोडायला कॉलेजमध्ये गेले. रस्त्याने तिची नजर सगळीकडे राघवला शोधत होती. पेपर होईपर्यंत बाबा कॉलेजमध्येच थांबणार होते, त्यामुळे तिला कुठेही जाणे शक्य नव्हते. तिच्या डोक्यात एक आयडिया आली. तिने एका मैत्रिणीचा फोन घेतला आणि तिच्या फोनवरून राघवला कॉल केला.
हॅलो, अरे राघव कुठे आहेस? मी कॉलेजमध्ये आहे. तुझा फोन का लागत नाही? अरे माझा फोन बाबांनी काढून घेतला आहे. आपण त्या दिवशी त्या गार्डनमध्ये भेटलो ते बाबांना समजले आणि तेव्हापासून माझे कॉलेज बंद आणि मोबाईलही काढून घेतला आहे. मी माझ्या मैत्रिणीच्या मोबाईलवरून कॉल केला आहे. प्लीज आपण लग्न करूया का? प्राजक्ताने राघवला विचारले. अगं पण कसे करणार आहोत लग्न? माझी कास्ट वेगळी आणि आता बाबांनाही समजले आहे. प्राजक्ता त्याला बोलते मला कास्टचा काहीही संबंध नाही. मला फक्त तू पाहिजे. आपण दोघे कुठेतरी जाऊ आणि मंदिरात वगैरे लग्न करू. माझे अजून दोन तीन पेपर आहेत तोपर्यंत काहीतरी तू कर. पुन्हा मला घरातून बाहेर पडणे खूप अवघड आहे. दोघांचे थोडा वेळ बोलणे झाले आणि पेपरची वेळ झाल्यामुळे फोन ठेवला. राघवला काही सुचेना. लग्न कसे करायचे काही कळत नव्हते. प्राजक्ताचे बाबा जरा रागीट स्वभावाचे होते. राघवने त्याच्या एक दोन मित्रांना सांगितले आणि दोन दिवसानंतरची लग्नाची तारीख फिक्स केली. दुसऱ्या दिवशी जेव्हा पुन्हा प्राजक्ता पेपरला गेली तेव्हा तिने पुन्हा एकदा राघवला कॉल केला. त्याने उद्या लग्न करायचे आहे असे सांगितले. उद्या लग्न? हे ऐकून प्राजक्ताला टेन्शन आले. अरे राघव पण बाबा सोबत असतात कसे ॲडजस्ट करू? काहीही कर पण सकाळी तू कॉलेजबाहेर असलेल्या कॅफेमध्ये थांब मी तुला तिथून घेतो असे राघवने प्राजक्ताला सांगितले. कशी सुटका करून घ्यायची हे काही तिला समजत नव्हते. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे कॉलेजमध्ये आली. तिचे बाबा कॉलेजच्या गेटबाहेरच गाडी लावून बसत होते. कॉलेजमध्ये एंट्री केली आणि मैत्रिणीचा मोबाईल घेऊन तिने राघवला कॉल केला. आणि कॉलेजच्या मागच्या बाजूने एक छोटे गेट होते. त्या त्यामधून ती ठरलेल्या जागी गेली. तिथून त्याने तिला गाडीवर घेऊन एका मंदिरात गेले जिथे ते लग्न करणार होते तिथे. तिथे गेल्यावर काही वेळातच लग्न केले आणि आता पुढचा प्लॅन होता की दोघे काही दिवस पुण्याला जाणार होते. तेवढ्यात मंदिराच्या बाहेर येऊन बघतायत तर प्राजक्ताचे वडील आणि काही लोक त्यांच्यासोबत तिथे उभे होते. आता मात्र प्राजक्ता फार घाबरली होती. लग्न तर केले होते पण तरीही तिच्या वडिलांनी तिला जोराची थप्पड दिली आणि थोड्या वेळापूर्वीच घातलेले ते काळ्या मण्यांचे मंगळसूत्र हाताने हिसकावून तोडून टाकले.
केसांमध्ये लावलेले ते कुंकू तिच्याच ड्रेसच्या ओढणीने पुसून टाकले. प्राजक्ता खूप रडत होती. आता ते राघवकडे गेले आणि त्याला सांगितले, तुमचं लग्न वगैरे काहीही झालेले नाही. तू आजच हे गाव सोडून लांब निघून जा, नाहीतर माझ्यासारखे वाईट कोणी नाही. अशी धमकी देऊन राघवला ते मारहाण करू लागले. प्राजक्ताला गाडीमध्ये घेतले आणि घरी निघून गेले. तिच्या डोळ्यातील पाणी अजूनही थांबले नव्हते. आता तर घरी तिच्यावर सतत नजर ठेवली जायची. राघव संध्याकाळीच त्याच्या मावशीच्या घरी राहायला गेला आणि काही दिवसांनी राघवच्या आईवडिलांनी सुद्धा दुसरीकडे कामाची बदली करून घेतली. सर्व काही खूप कठीण होऊन बसले होते. असेच दिवस जात होते. एक दोन महिने झाले तरीही दोघांचा एकमेकांना अजिबात कॉन्टॅक्ट नव्हता. त्यानंतर प्राजक्तासाठी लग्नासाठी स्थळ बघायला लागले. प्राजक्तासोबत जास्त दिवस बोलणे नाही म्हणून तिची एक मैत्रीण तिला भेटायला घरी आली. तिची खूप जवळची मैत्रीण होती ती. झालेला सर्व प्रकार तिला सांगितला. तिने एक आयडिया दिली. पुढच्या आठवड्यात शेजारच्या एका मुलीचे लग्न होते आणि त्या लग्नाला सर्वजण जाणार हे प्राजक्ताला आणि तिच्या मैत्रिणीला माहीत होते. त्यामुळे त्या दिवशी राघवसोबत जाण्याचा प्लॅन त्या दोघींनी केला. मैत्रिणीच्या मोबाईलवरून राघवला मेसेज करून सांगितले. तिची मैत्रीण तिला थोडीफार मदत करून म्हणून ती थोडीशी खुश झाली. प्राजक्ताला खूप एकटे एकटे वाटत होते. आज कुठे तिला थोडासा आधार मिळाला होता. एका आठवड्यानंतर शेजारचे लग्न होते. त्या लग्नाला घरातील सर्वजण गेले. लग्नाचा हॉल त्यांच्या गावापासून थोडा लांब होता. लग्नामध्ये गेल्यापासून तिचे बाबा तिच्यावर लक्ष ठेवून होते आणि तीसुद्धा सतत बाबांच्याकडे बघत होती. लग्नाच्या अगोदरच सर्वजण जेवायला गेले. प्राजक्ताचे बाबाही जेवायला गेले आणि तेवढ्यात प्राजक्ता मैत्रिणीच्या मोबाईलवरून राघवला कॉल करून तिथून निसटली. राघवने सांगितलेल्या ठिकाणी ती चालत जाऊन थांबली. खूप वेळ ती राघवची वाट पाहत होती. तेवढ्यात बाबांचे जेवण झाले आणि ते लग्नाच्या हॉलमध्ये आले. ते प्राजक्ताला सगळीकडे शोधायला लागले. त्यांनी प्राजक्ताच्या मैत्रिणीला सुद्धा विचारले.
ती म्हणाली, मला काहीच माहीत नाही, येते लगेच म्हणून निघून गेली. तेवढ्यात राघव प्राजक्ताजवळ पोहोचला. त्याने तिला गाडीवर घेतले आणि सरळ पुण्याच्या दिशेने निघाला. बाबांनी ही गाडी घेऊन सगळीकडे शोधाशोध सुरू केली. काही मित्रांना कॉल करून सांगितले. प्राजक्ता आणि राघव खूप स्पीडने निघाले होते. तेवढ्यात मध्ये एक सिग्नल लागला आणि बाबांच्या एका मित्राने त्या दोघांना पाहिले. त्यांना हे सर्व प्रकरण माहीत होते. त्यांनी मुद्दाम प्राजक्ताचा वेळ बोलण्यात घालवला. सिग्नल संपला तरीही बाबांच्या मित्राने प्राजक्ताला गोड बोलून गाडीवरून उतरवले. तेवढ्यात प्राजक्ताचे बाबा तिथे पोहोचलेच. आता मात्र प्राजक्ताला काहीच न बोलता राघवला त्यांनी मारायला सुरुवात केली. प्राजक्ता बाबांना समजावत होती, बाबा मीच त्याला बोलवून घेतले आहे. माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. आम्ही लग्नसुद्धा केले आहे. प्लीज सोडा त्याला, प्लीज प्लीज. पण ही दुसरी वेळ होती. त्यामुळे बाबांचा पारा जास्तच चढला होता. राघवला खूप दुखापत झाली होती. तो मारू नका म्हणून विनंती करत होता. पण त्याचे बाबा ऐकून घ्यायला तयार नव्हते. बाबांचे मित्र होते ते प्राजक्ताला घरी घेऊन आले. दोन्ही वेळा ठरवलेला प्लॅन सक्सेस झाला नाही. प्राजक्ताच्या वडिलांनी त्यांच्या एका मित्राला कॉल करून सांगितले. त्यांच्या मुलाविषयी आणि प्राजक्ताविषयी लग्नाबद्दल चर्चा केली. ते सुद्धा लग्न करायला तयार होते. पण प्राजक्ताला मात्र राघवसोबतच लग्न करायचे होते. दोन्ही वेळा केलेला प्रयत्न वाया गेला होता. ह्याच गोष्टीचे सर्वात जास्त दुःख होते. दिवस रात्र फक्त ती रडत होती. राघवची सुद्धा तीच अवस्था होती. पण त्यांनी प्रयत्न थांबवले नव्हते. प्राजक्ता वारंवार तिच्या वडिलांना राघवसोबत लग्न करण्यासाठी विनवणी करत होती. पण त्याचा वडिलांना काहीच फरक पडला नाही. राघवच्या घरीसुद्धा प्राजक्ताबद्दल समजले होते. त्यांनी राघवला नीट समजावून सांगितले. काही दिवसातच प्राजक्ताचे दुसऱ्या मुलासोबत लग्न झाले आणि त्यानंतर काही दिवसांनी राघवने सुद्धा लग्न केले. शेवटी दोघांच्या नशिबात लग्न हे नव्हतेच. खूप प्रयत्न करूनही त्या दोघांना वेगळं व्हावं लागलं. पण त्या दोघांना एकमेकांची तेवढीच काळजी, प्रेम होते.
लग्न झाले नसले तरीही शेवटपर्यंत प्रयत्न केल्याचे समाधान होते. एकदा सोडून दोन वेळा त्यांचा लग्नाचा प्लॅन अपयशी ठरला होता. देवाच्याच मनात त्या दोघांचे लग्न नव्हते आणि नशिबापुढे कोणाचं काय चालणार असा विचार करून दोघांनी आपापल्या नवीन संसाराला सुरुवात केली. कितीही प्रामाणिक प्रयत्न करूनही एखादी गोष्ट मिळत नाही तेव्हा खूप त्रास होत असतो. पण शेवटी नशीबच.